स्नेहा जाधव आज मी आलेले आहे ठाण्यातील उथळसर परिसरात. उथळसर परिसरातील हे अतिशय फेमस असं दुकान आहे, कारण की पावसाळा म्हटलं की लागते ती छत्री, लागतो तो रेनकोट आणि याचीच लगबग आता संपूर्ण बाजारपेठेत सुरू झालेली आहे. आणि ठाण्यातील हे असं सुप्रसिद्ध दुकान ज्याचा आज आपण एक सुंदर असा व्हिडिओ करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की इथे नक्की कोणकोणत्या प्रकारच्या छत्र्या आहेत, रेनकोट आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत वेगवेगळ्या कोणत्या व्हरायटीज आहे. आता बराच वेळ झालाय, तुमची उत्सुकता वाढू नये, तर हे दुकान आहे ठाण्यातील उथळसर परिसरातील Jainsons Umbrella Manufacturers. आज आपण यांच्या शॉपला व्हिजिट करणार आहोत. इथे असलेल्या एकंदर छत्र्यांचं आणि रेनकोटचं जे कलेक्शन आहे ते आपण बघणार आहोत. सुंदर असं प्रीमियम क्वालिटीचं, स्वस्त आणि मस्त टिकाऊ अशा छत्र्या यांच्याकडे आहेत आणि आज आपण त्याच छत्र्यांबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्याशी या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आहेत अक्षय दादा. अक्षय दादा, स्वागत करते तुमचं. काय एकंदर सांगाल, पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे, कुठेतरी शाळा सुरू होणार आहे, त्यात हा अवकाळी पाऊस आहे, छत्र्या घेण्यासाठी कशी डिमांड आहे?
हा, आता फुल डिमांड झाली आहे. म्हणजे पाऊस पहिले आल्यामुळे कसं काय लोक सर्व पहिलेच तयारी करायला लागले. तर आम्हाला पण तशाच, आम्ही पण रेडी नव्हतो इनिशियली, पण आता आमची फुल फुल रेडी झालो.
फुल रेडी आहात. वगैरे एक्झाम्पल साठी दाखवा.
आहेत एवढे आपल्याकडे 250 पासून एक रेंज आहे, 1200 पर्यंत आपल्याकडे व्हरायटीज आहेत.
जेंट्सचं कलेक्शन आहे ते 250 पासून सुरुवात
जेंट्स पण, हा, येस.
आणि लेडीज साठी काय आहे?
लेडीजसाठी पण आहे, सिमिलर रेंज आहे, 300, 350 रेंज आहे. येस, स्टँडर्ड क्वालिटी आहे, 350 वाली.
ही 350 वाली आहे स्टँडर्ड क्वालिटी.
स्टँडर्ड क्वालिटी आहे, चांगली आहे.
सुंदर अशी जेंट्स साठी छत्री आहे आणि याला कोणता कपडा वापरलाय?
त्याला हे पॉलिएस्टर आहे, पण हाय ग्रेडचा पॉलिएस्टर आहे. याच्यावरती जे आहे ते सर्व नायलॉन आहे.
नायलॉन आणि मग याच्यात काही जेंट्स मध्ये कलर्स वगैरे काही?
ते सर्व आहे, सर्व वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, त्याच्यात पण कलर्स आणि ते सर्व
सुंदर अशा छत्र्यांचं कलेक्शन आहे इथे. सर्वात म्हणजे ग्राहकांना कन्फ्युजन होणार नाहीये. 250 रुपयाचा टॅग लावलेला आहे, त्याच्या खाली 250 रुपयांना ज्या छत्र्या आहेत त्या दाखवल्या. तशाच 350 वाल्या आहेत, 500 वाल्या आहेत, जेणेकरून आपल्याला जी छत्री आवडेल तिचा रेट आपल्याला माहिती असणार आहे. त्यामुळे इथे आपल्याला सारखा कुणाला विचारावा लागणार नाहीये. अगदी त्याच प्रकारे लेडीजच्या देखील छत्र्या आहेत. 800 रुपयाची रेंज आहे, 600 वाली एक रेंज आहे. वेगवेगळ्या सुंदर अशा छत्र्या इथे आहेत. वेगवेगळ्या प्रिंटेड छत्र्यांमध्ये देखील इथे विविध ऑप्शन्स आहेत. फोल्डिंग मध्ये आहेत सुंदर अशा या छत्र्या ज्या यांनी आपल्यासाठी खास आणलेल्या आहेत. विविध असं हे छत्र्यांचं कलेक्शन आहे. काही छत्र्या आहेत त्या तुम्हाला युनिसेक्स मध्ये देखील पाहायला मिळतील. लेडीज आणि जेंट्स दोघंही वापरू शकतात अशा त्या या सुंदर छत्र्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता की बाबा लहान मुलांसाठी देखील इथे छत्र्या आहेत. त्याचबरोबर विविध रेनकोट्स आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे ट्रेकिंगला जायचंय पावसाळ्यामध्ये, त्यासाठी लागणारे टेंट वगैरे आहेत, जॅकेट्स आहेत, ते देखील इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. इथे लहान मुलांच्या आपण छत्र्या पाहू शकतो. सुंदर अशा लहान मुलांच्या छत्र्यांमध्ये पण कलेक्शन आहे. वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत, त्या देखील तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर जे हँडल असलेल्या छत्र्या आहेत त्या देखील इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सुंदर असं हे रेनकोटचं कलेक्शन आहे, ते देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. 600 रुपयापासून रेनकोटची जी आहे ती स्टार्टिंग रेंज इथे आहे. 4 वर्षाच्या मुलापासून पुढे 45 ते 46 वर्षाच्या माणसांपर्यंत जी रेनकोटची साईज आहे ती इथे तुम्हाला अवेलेबल आहे. एकदम कमीत कमी रेटमध्ये सुंदर अशा छत्र्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पाहू शकता सुंदर अशा या छत्र्या आहेत. डबल कोटेड वाल्या छत्र्या देखील इथे तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. गेले 40 ते 42 वर्ष ठाणेकरांच्या पसंतीचं हे दुकान आहे आणि इथे विविध प्रकारच्या ज्या छत्र्या आहेत त्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर यांच्याकडे एक छत्री आहे. आपल्याकडे एक स्पेशल छत्री आहे. माणसं रंग बदलतात, सरड्यांसारखी अगदी छत्री बदलते, त्यातली एक छत्री आपल्याकडे जी फेमस आहे ती मला दाखवा.
येस, येस, खूप फेमस आहे. दाखवतो.
ह्याच्यासाठी पाहिजे का?
हे एक अम्ब्रेला आहे, त्याच्यावरती जे स्पेशली प्रिंट केलेलं आहे, ते जे व्हाईट पॅचेस आहे त्यांचा कलर चेंज होईल. म्हणजे एक आता एक डेमो करून दाखवतो.
ही अशी ना ही सुंदर अशी छत्री आणि तुम्ही पाहू शकता व्हाईट व्हाईट कलरची फुलं आहेत आणि ह्या छत्रीचा एक वैशिष्ट्य आहे, ही खूप फेमस छत्री आहे यांची, रंग बदलणारी छत्री. जशी आपल्या आयुष्यात काही माणसं असतात ती सरड्याप्रमाणे रंग बदलतात असं आपण सहज म्हणून जातो, अगदी त्यातलाच हा एक प्रकार आहे की त्या छत्रीचा रंग बदलतोय. तुम्ही पावसात गेलात आणि जर हिच्यावर पाणी पडलं तर तुम्ही पाहू शकता ज्या भागात पाणी पडलंय त्या भागात इथे फुलांचा रंग आहे किंवा जे काही प्रिंट केलेला आहे त्याचा रंग बदलतो. आणि जर पाऊस नसेल किंवा हे पाणी सुकलं तर पूर्ण व्हाईट होऊन जातं.
परत परत व्हाईट होणार. येस,
म्हणजे पाणी जर याच्यावर पडलं तर तुम्हाला प्रॉपर हा रंग असा दिसणार आहे फ्लावर्सचा, आणि परत पाणी सुकल्यानंतर परत ही आहेत अशी दिसायला सुरुवात होणार आहे. या छत्रीमध्ये काही रंग वगैरे आहेत आपल्याकडे.
4-5 रंग आहेत.
या रंग बदलणाऱ्या छत्रीवर तुम्हाला दिसतात त्यानुसार हा एक ब्ल्यू कलर आहे, याला देखील वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत जे आपण पाहतो, फ्लावर्स आहेत याच्यावर, त्याचबरोबर पानं आहेत, वेलीचं एकंदर सर्व डिझाईन्स आहेत याच्यावर. त्याचबरोबर इथे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्सच्या देखील इथे अम्ब्रेला आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सुंदर अशा ह्या अम्ब्रेलांचं कलेक्शन आहे. मात्र ही रंग बदलणारी छत्री यांच्या शॉप मधली सगळ्यात फेमस आणि वैशिष्ट्य असलेली छत्री आहे आणि हिची किंमत आहे फक्त आणि फक्त 750 रुपये. सुंदर अशा या छत्र्या आहेत. जर या तुम्हाला घ्यायच्या असतील तर ठाण्यातील या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि या छत्र्या आहेत त्या तुम्ही इथे घेऊ शकता. सुंदर असं हे छत्र्यांचं कलेक्शन आहे. आपण एकदा अक्षय दादांकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचा रिस्पॉन्स असतो त्या सीझन मध्ये कोणत्या छत्र्यांना जास्त मागणी असते.
थ्री फोल्ड अम्ब्रेलाला जास्त मागणी असते, कारण की ते बॅगमध्ये राहून जाते. येस, थ्री फोल्ड अम्ब्रेलाची मागणी जास्त आहे आता, त्याची डिमांड खूप वाढली आहे. त्याच्यानंतर आता यंगस्टर्समध्ये तो स्ट्रेट अम्ब्रेला जी असते एकदम मोठी लांबवाली, त्याची पण डिमांड जास्त वाढली आहे. ते दिसायला थोडी फॅशनेबल वाटते.
आणि जर या अम्ब्रेला तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही ऑनलाईन सेलिंग करता?
आमची वेबसाईट आहे, तिथे आमच्याकडे लिमिटेड व्हेरायटीज तिथे अवेलेबल आहे. फुल व्हेरायटीसाठी तर स्टोअरवरती यायला लागेल.
अशा पद्धतीचं हे ठाण्यातील सगळ्यात सुंदर फेमस छत्र्यांच्या अतिशय वेगवेगळ्या व्हरायटीज, क्वालिटीज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. असं हे दुकान आहे. तुम्हाला जर छत्री घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. स्नेहा जाधव, NavaRashtra, Thane.